दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात वाढत्या गुन्हेगारीला आटोक्यात आणण्यासाठी Nashik शहर police दिवसरात्र मेहनत घेत आहेत. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली शहरभर धडक कारवाया सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी आयुक्तांनी बारा वरिष्ठ police निरीक्षकांच्या बदल्या केल्यानंतर अनेक ठिकाणी कारवाईचा वेग अधिकच वाढलेला दिसून येत आहे. इंदिरानगर police ठाण्यात वरिष्ठ police निरीक्षक मनोहर कारंडे यांनी पदभार स्वीकारताच टवाळखोरांविरोधातील मोहीम अधिक जोमाने सुरू झाली आहे. पोलिसांच्या बोलेरो गाडीचा केवळ आवाज जरी ऐकू आला तरी टवाळखोरांना अक्षरशः पळ काढावा लागतोय. आता Nashik पोलिसांच्या ॲक्शन मोडमुळे तसेच सिंघम सदृश police रस्त्यावर उतरल्यानं गर्दुल्ले, मद्यपी आणि टवाळखोरांची खैर नाही. हातात police काठी घेतलेले अधिकारी आता थेट रस्त्यावर उतरून गुन्हेगारीवर फटका देत आहेत. शहरात शिस्त आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. इंदिरानगर परिसरात पोलिसांच्या सततच्या गस्त आणि कारवायांमुळे टवाळखोरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय, तर नागरिकांमध्ये मात्र सुरक्षिततेची आणि समाधानाची भावना वाढीस लागली आहे. या धडक कारवाईबद्दल हद्दीतील नागरिकांनी इंदिरानगर police स्टेशनचे आणि संपूर्ण police दलाचे आभार मानले. Nashik पोलिसांच्या या दमदार कारवाईमुळे आता शहरातील गुन्हेगारांना पळ काढण्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.